जय महाराष्ट्र सर्वांना. काल मीरा भाईंदरचे आयुक्त, महानगरपालिकाचे आयुक्त संजय काटकर साहेबांनी काल मीरा भाईंदरचं बजेट जाहीर केलं आणि तो बजेट जाहीर करत असताना त्यांना कुठेतरी मराठी भाषेचा विसर पडलाय, कारण सातत्याने हे जे अधिकारी आहेत ना, हे जेव्हा पण एखादा व्हिडिओ टाकतात मीरा भाईंदरच्या जनतेसाठी, तो हिंदीमध्ये टाकतात. तर गेल्या आठवड्यातच आम्ही ते युनियन बँक, कर्नाटक बँक यांचा व्हिडिओ टाकला होता, कारण राज्य शासनाचा हा निर्णय आहे, निकाल आहे, जो गेल्या वर्षी 2024मध्ये जो GR काढलेला होता तो असा होता की मी मला वाटते मागच्या व्हिडिओ पोलीस स्टेशनला वाचून दाखवलेला होता त्या बँकांना. तो GR असा आहे की सरकारी, निमसरकारी, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा कुठलीही संस्था, खाजगी असो किंवा सरकारी असो, ह्या सगळ्या संस्थांना मराठी बंधनकारक आहे. बरं, जे क्षेत्र बँक किंवा पोलीस विभागासारखं आहे तिथे मराठी माणसाशी त्यांनी मराठीमध्येच बोलायचं आहे, असा तो GR आहे. आणि ह्याची अंमलबजावणी ह्या लोकांनी, म्हणजे यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ह्या डिपार्टमेंटचे, त्यांनी करायला हवे आणि असे ठळक शब्दातले बोर्ड दर्शनी भागात लावायचे, नाहीतर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल. आता महानगरपालिकेचे सर्वेसर्वा म्हणजे महानगरपालिका आयुक्त हेच आहेत आणि सातत्याने त्यांचे हिंदीमध्ये व्हिडिओ येतात आणि जो बजेट काल त्यांनी जाहीर केला आहे तो संपूर्णपणे हिंदीमध्ये आहे. बरं, त्या हिंदीतलं एक अक्षर पण मला कळलेलं नाही, त्याच्यामुळे महानगरपालिकेने महानगरपालिकेसाठी किती करोडचा बजेट ठेवलेला आहे किंवा काय काही कळलेलं नाही मला. खरं तर संजय काटकर यांना असं वाटतंय की मीरा भाईंदरमध्ये 99% हिंदी भाषिक राहतात, असा त्यांचा गैरसमज आहे. खरं तर आयुक्त ह्या पदावरती आहेत, तुम्हाला कळलं पाहिजे की इथे मराठी माणसं सुद्धा राहतात, कारण मीरा भाईंदरमध्ये अशी काही गावं सुद्धा आहेत जी मराठी माणसांची आहेत, इथल्या आगऱ्या कोळ्यांची गावं आहेत ती, आणि ते मराठी माणूस मोठ्या प्रमाणावर राहतो. मग संजय काटकर साहेबांनी हा बजेट मराठी भाषेत का नाही जाहीर केला? म्हणजे हा जो काय तथाकथित बजेट आहे तो मराठी माणसाला कळलाच नाही पाहिजे की कुठल्या पद्धतीचा बजेट आहे, ह्याचा किती भार आमच्यावरती येणार आहे, स्थानिकांवरती येणार आहे.
तेव्हा मीरा भाईंदरचे महानगरपालिकेचे आयुक्त श्री संजय काटकर यांचा मी जाहीर शब्दात निषेध करते, कारण हे अधिकारी जे वरच्या स्तरावरती काम करतात ह्यांनीच जर राज्य शासनाचे नियम नाही पाळले तर मग बाकीची जनता काय पाळणार आहे? आता महानगरपालिकेचा दुसरा अधिकारी त्यांच्या खालचा जर असं बोलला असता तर मी आयुक्तांकडे तक्रार केली असती. आता आयुक्तच हिंदी भाषेचा वापर करतो, कारण जेव्हा पण काही बैठका घ्यायच्या असतात किंवा गणपती आहे, कुठले उत्सव साजरे होतात, तेव्हा तेव्हा संजय काटकर साहेब हे हिंदीमध्ये संवाद साधतात. का तुम्हाला मराठी भाषेचा तिरस्कार आहे का? तुम्ही स्वतः मराठी आहात. तर याविषयी मी इथे थांबणार नाही. जी मराठी भाषा समिती आहे, जी या विषयावरती काम करते, त्या समितीकडे मी रीतसर आयुक्त संजय काटकर यांच्यावरती मी गुन्हा दाखल करणार आहे. याची महानगरपालिकेतले जेवढे अधिकारी आहेत त्यांनी आणि संजय काटकर साहेबांनी ह्या गोष्टीची नोंद घ्यावी. लवकरात लवकर तुम्हाला दिसेल मी या विषयावरती ॲक्शन घेतलेली, कारण आता कुणालाही खपवून घेणार नाही. सर्वसामान्य नागरिकांचा सोडाच, पण इथे अधिकारी आणि कमिशनर लेवलची माणसं मराठीचा वापर करत नाहीत. जो बजेट संपूर्ण मीरा भाईंदरसाठी, ठराविक हिंदी भाषिकांसाठी नाही येतो, संपूर्ण मीरा भाईंदरमध्ये राहणाऱ्या जनतेसाठी आहे आणि ते सगळ्यात पहिले मराठी लोक राहतात. आणि मीरा भाईंदरची यांनाही मी सांगू शकते, मीरा भाईंदरची पण स्थानिक भाषा ही मराठी आहे, ज्याचा नियम यांनाही लागू आहे. बघूयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे ठाण्याचेच आहेत, याच्यावरती काय निर्णय घेतात ते बघायचं आहे. लवकरच मी मराठी भाषा समिती जी आहे त्यांच्याकडे मी यांच्यावरती रीतसर गुन्हा दाखल करणार आणि याच्यापुढे एकाही अधिकाऱ्याने मीडियाच्या समोर मीरा भाईंदरच्या जनतेला एखादा संदेश पोचवायचा असेल तर तो मराठी भाषेतच पोचवायला पाहिजे. पहिल्यांदा मराठी भाषा, नंतर मग तुम्हाला हिंदी, इंग्लिश जी भाषा वापरायची वापरा, पण मराठी भाषेचा वापर व्हायला पाहिजे. मराठी भाषेसाठी मी आता खूप आग्रही आहे, त्याच्यामुळे हात जोडून मीरा भाईंदरच्या नागरिकांना किंवा जे अधिकारी आहेत, जे सत्तेत बसलेले आहेत, बरं सत्तेत बसलेले इथले जे आमदार आहेत तेही हिंदीमध्ये बोलतात. त्यांनाही असं वाटतं की आम्ही फक्त हिंदी भाषिकांच्याच मतांवरती निवडून आलेलो आहोत. जे इकडचे स्थानिक आमदार आहेत त्यांनाही हिंदीशिवाय दुसरी भाषाच येईना झाली आहे. बाळासाहेबांचे शिलेदार म्हणतात ना स्वतःला, त्यांचे व्हिडिओ बघा, मीडियामध्ये वाईट देताना बघा. आम्हाला का ऐकायची तुमची हिंदी? आम्ही का ऐकू? कशासाठी ऐकायची हिंदी? म्हणजे आमदारांनाही हा विसर पडलेला आहे की मीरा भाईंदर आणि इथली स्थानिक भाषा, तुम्ही महाराष्ट्रातल्या विधानसभेतून तुम्ही निवडून आलेले आहात आणि हे कठोर निर्णय तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जास्त लागू आहेत.
त्याच्यामुळे आता जे माझ्याकडे आहेत पुरावे, त्या पुराव्यांच्या निकषावरती जे नेते असतील किंवा जे अधिकारी असतील त्यांच्यावरती मी मराठी भाषा समितीकडे रीतसर गुन्हा नोंद करणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.